साहेब की दादा, ताई की वहिनी अशी द्विधा मनस्थिती सध्या बारामतीकरांची आहे. बारामतीच्या जनतेचा पवार घराण्यामुळे देशाच्या राजकारणात कायमच एक वेगळाच तोरा राहिलाय. पण राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, काका पुतण्याची जोडी वेगळी झाली, त्यामुळे कोणाकडे जायचं अशी काहीशी अवस्था बारामतीच्या जनतेची झाली आहे. राजकारणातल्या या उलथापालथीमुळे बारामतीचा आराध्य दैवत असलेल्या कन्हेरीचा मारुती सुद्धा धर्मसंकटात सापडलाय. कारण कोणतीही निवडणूक असली तरी कन्हेरीच्या मारुतीला नारळ फोडल्याशिवाय पवारांच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात होत नाही. हा मारुती नवसाला पावतो अशी मान्यता आहे. त्यामुळे यंदा कन्हेरीचा मारुती कोणत्या पवारांना पावणार अशी चर्चा बारामतीच्या पारापारावरती रंगली आहे. त्यामुळे कन्हेरीचा मारुती आणि पवार कुटुंबियांचं कनेक्शन नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. निवडणूक कुठलीही असो, लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, अगदी कोणतीही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ फुटतो तो बारामती मतदारसंघातील काटेवाडी गावाशेजारी असणाऱ्या कन्हेरी मारुतीच्या मंदिरापासून. यंदाही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या प्रचाराला नारळ कन्हेरीच्या मारुतीला वाहिला गेला, पण दोन वेगवेगळ्या पवारांनी. कारण 2 जुलै 2023 रोजी अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन वेगवेगळे गट पडले, एक शरद पवार गट आणि दुसरा अजित पवार गट. निवडणूक आयोग असेल किंवा विधानसभा अध्यक्ष, दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवारांच्या बाजूने निकाल लागला. त्यानंतर शरद पवार गट यंदा तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्ह घेऊन मैदानामध्ये उतरलाय आणि पवारांच्या बारामतीत पवारांच्या कुटुंबातील दोन सदस्य यंदा आमनेसामने असणार आहेत. यातच 19 एप्रिलला सुप्रिया सुळेंच्या प्रचाराचा नारळ इथून फुटला. यावेळी सुप्रिया सुळेंसोबत शरद पवार देखील आले होते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी 20 एप्रिलला सुनेत्रा पवारांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी देण्यात आला. यावेळी अजित पवार आणि त्यांचे पुत्र जय पवार यासोबतच अजित पवारांचे समर्थक देखील कन्हेरीच्या मारुती राया दर्शनासाठी पोहोचले. दोन्ही गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं. तसं पाहिलं तर यावेळी प्रचाराला आधीच सुरुवात झाली होती, पण उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मारुती रायाच्या दर्शनासाठी दोन्ही पवार या ठिकाणी आले. लोकसभेतील विजयासाठी कन्हेरीच्या मारुती रायाला दोन्ही पवारांकडून साकडं घालण्यात आलं. दरम्यान कन्हेरीचा मारुती हा पवार कुटुंबियांचे श्रद्धास्थान आहे. शरद पवारांनी 1967 साली जेव्हा पहिली आमदारकीची निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ वाढवून इथूनच प्रचाराला सुरुवात केली होती. तेव्हापासून आज तागायत ही परंपरा कायम आहे. मग निवडणूक छोटी असो किंवा मोठी, पवार घराण्यातील कोणताही उमेदवार असला तरी प्रचाराचा नारळ याच कन्हेरीच्या मंदिरातून वाढवून प्रचाराला सुरुवात केली जाते. शरद पवार असतील, अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील आणि आता अगदी सुनेत्रा पवार असतील, पवार कुटुंबातील कुठलाही सदस्य कुठल्याही निवडणुकीच्या मैदानामध्ये असेल तर त्या प्रत्येकाच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ हा या मंदिरापासून होतो. पण यंदाची ही निवडणूक वेगळी आहे, कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ही पहिली निवडणूक आहे. अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट अशी थेट लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी नणंद भावजा यांच्यामध्ये लढत असली तरी बारामतीकर शेवटी कोणाच्या बाजूने, म्हणजेच काका की पुतण्या, याचा फैसला या निवडणुकीत होणार आहे. त्यामुळे कन्हेरीचा मारुती यंदा कोणत्या पवारांना पावणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी बारामती लोकसभेच्या निवडणूक निकाल कोणाच्या बाजूने लागणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.